नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत घरच्या घरी डेअरीपेक्षाही भारी पनीर कसं बनवायचं, तेही लिंबाचा रस वापरून, जे अजिबात चिवट होत नाही तर एकदम मऊ लुसलुशीत होतं. अशा पद्धतीने जर तुम्ही घरच्या घरी पनीर बनवलं तर इथून पुढे कधीच डेअरीतून विकत आणणार नाही. चला तर लगेचच आपण पनीर बनवण्याच्या कृतीकडे वळूया. इथं दीड लिटर म्हशीचं दूध मी उकळायला ठेवलं. एक उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि थोडंसं याला ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस आहे असा घालायचा नाही तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणीही घालायचं आहे. तर बघा, चार चमचे लिंबाचा रस मी घेतला, त्याच्यामध्ये चार चमचे इतकंच पाणी घातलं आणि आपण आता हे या उकळलेल्या दुधामध्ये घालूया. हे घातल्यानंतर लगेचच दूध फाटतं, एकीकडे पाणी होतं आणि एकीकडे पनीर होतं. लगेच आपण गॅस बंद करून द्यायचा आणि एका सुती कपडावरती आपल्याला हे पनीर काढून घ्यायचे. तर बघा, याच्यातून जे पाणी निघतं ना ते पाणी आपण चपातीसाठी पीठ भिजवतानाही वापरू शकतो. हे पनीर बनवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आणि हे धुवून घ्यायचे. तर साधारण तीन ते चार वेळा हे पनीर आपल्याला धुवून घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्या पनीरला लिंबाच्या रसाचा वास अजिबात राहत नाही, त्याच्यामुळे हे धुवून घेणं गरजेचं आहे. तर पनीर धुवून झाल्यानंतर याला अशा प्रकारे कापड उचलून घ्यायचं आणि जे जास्तीचं पाणी असेल ते असं पिळून काढायचं आणि याची गाठ बांधून द्यायची आणि हे पनीर आपल्याला सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी जास्तीचं पाणी काढलं आणि एका चॉपिंग बोर्डवरती हे पनीर ठेवून दिलं. वरतून एक जड पोळपट ठेवला. साधारण पंधरा मिनिटांमध्ये आपलं पनीर बनवून तयार होतं. जास्त वेळासाठी याच्यावरती वजन ठेवायचं नाही, नाहीतर पनीर घट्ट बनतं, ते चिवटही बनतं. तर बघा, आपलं पनीर बनवून तयार झालं. मी तुम्हाला आता इथे याचे क्यूब्स कट करून दाखवते. तर एक गंमत सांगायची म्हणजे मी हे पनीर आपल्या घरच्याच म्हशीच्या दुधापासून बनवले आणि आपण जे लिंबू वापरलं होतं ना ते लिंबूही आपल्याच घरचं आहे. दिवाळीच्या सुट्टीसाठी आम्ही माहेरी आलोय आणि इथे खूप सारं दूध असतं घरचं, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पनीर बनवूया आणि याची कृती तुमच्यासोबतही शेअर करूया. इथं बघा, आपलं पनीर बनवून तयार झाले. हे किती मऊ लुसलुशीत झाले तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आपण दीड लिटर दूध घेतलं होतं, त्याच्यामध्ये पाव किलो इतकं पनीर आपलं तयार झालं. या पनीरपासून एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी भाजी कशी बनवायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.